अभिषेक घोसाळकर आणि तो जो गुंड होता मॉरिस, त्याचं Facebook लाईव्ह वरचा तो video आलाय. गोळ्या झाडतानाच दिसते, पण कोण झाडतंय हे कळत नाहीये. काल मी तिथे काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्या मॉरिसकडे काही परवानाधारक शस्त्र नव्हतं, पण त्यांनी जो एक माणूस स्वतःचा बॉडीगार्ड म्हणून ठेवला होता, आता त्याला बॉडीगार्ड ठेवण्याची वेळ का आली आणि हा बॉडीगार्ड कोण होता, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले, मला वाटतं मिश्रा त्याचं नाव, त्याच्या शस्त्रातून त्यांनी त्या गोळ्या चालवल्या. आता त्या गोळ्या खरंच त्यांनी चालवल्या की आणखीन कोणी चालवल्या, आणि मग दोघांनाही मारण्याची सुपारी कोणीतरी दिली होती का, हा एक मोठा प्रश्न हा आपल्या मनामध्ये आहे.
जमिनीचे व्यवहार होते, राजकीय स्पर्धा होती आणि या प्रकरणातही राजकीय स्पर्धा आणि काही व्यवहार आहेत असेही दिसून येत आहे किंवा अशी चर्चा आहे.
हे साफ झूट आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, यांची बेबंदशाही आहे. एक तर यांना हा कारभार झ-, झेपत नाहीये, जमत नाहीये. अभिषेक घोसाळकर आणि तो जो कोण तथाकथित गुंड ज्याचा सत्कार कोश्यारी राज्यपाल असताना तो फोटो आहे, त्यांच्या आजूबाजूला कोण होते ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका मी समजू शकतो की त्यांनी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण त्या फोटो, फोटो पुरेसा बोलका आहे. तो तुमच्याकडे फोटो आला नसेल तो फोटो आम्ही तुम्हाला देऊ. अ, अगदी मोठ्या सन्मानपूर्वक त्या मॉरिसचा सत्कार होतोय आणि बाजूला कोण उभा आहे ते बघा, आणि ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका उलटं मग मॉरिस आणि त्यांचे काही धागेदोरे होते का हे आता बघण्याची गरज आहे. पण अभिषेक घोसाळकर आणि त्यांची अशी कोणतीही, अ, दुश्मनी नव्हती, वाद नव्हता. अ, निवडणुकीला उभं कोणी राहू शकतं, अपक्ष पण राहतात, पण खून केल्यानंतर आत्महत्या का झाली? जर सुडाची भावना असेल तर एखादा माणूस का म्हणतो, कधी एखादा माणूस टोकाची भूमिका का घेतो, खून करण्यापर्यंत का जातो? एक तू तरी राहशील तर मी तर राहीन, पण त्याची हत्या होते आणि स्वतःही आत्महत्या करतोय, मग नेमका याच्यात काय काळबेर आहे?